शिर्डीची trip झाली, सगळं झालं, पण असं काय झालं आमच्यासोबत की प्रतीक्षा दिदी रडली. ही चूक झाली, पण तुम्ही ही चूक करू नका. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय शिर्डीला. तर आम्ही तिघी जणी जात आहोत, प्रतीक्षा दिदी, कांचन दिदी. आम्ही सगळे एकाच हॉस्टेलला राहतो आणि आज होता रविवार आणि आम्ही चाललेलो आहोत शिर्डीला. गर्ल्स ट्रिप पहिल्यांदाच जातोय आम्ही. वन डे ट्रिप असणार आहे आणि ट्रेननी जातोय. मुळात संभाजीनगरपासून 150 किलोमीटर असेल शिर्डी मे बी, पण ट्रेननी जायचा वेगळा एक्सपिरियन्स आहे. मे बी आरामात जाऊ, कसं जाऊ माहीत नाही, पण आम्ही विचार केला ट्रेननी जाऊ, डायरेक्ट ट्रेन आहे तिथे जायला. तर ही ट्रिप काय अशी प्लॅन नाही केली आम्ही, सडनली विचार आला रात्री, कुठं जायचं कुठं जायचं, तर असंच आमचं ठरलं आणि आता चाललो आहे आम्ही सकाळी. ट्रेन आहे, काही तिकीट वगैरे काहीच बुक नाही आमचे, तर आम्ही जनरलचं तिकीट घेऊन जाणार आहे. काय माहिती जागा भेटल नाही भेटल, जसं होईल तसं होईल, पण मज्जा नक्की येणार आहे. तुम्ही ब्लॉग बघा पूर्ण. हॉस्टेलपासून आम्ही ऑटोमध्ये बसलो आणि चाललो आता स्टेशनवरती. आता आम्ही आलो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशनवरती. तर आता आम्ही काढतोय तिकीट.
काढतोय.
तर आम्ही जात आहोत साईनगर शिर्डी एक्सप्रेसने, जी kakinada पोर्टवरून येत आहेत.
आणि आम्ही इथं वरती बसलो आहोत कारण जागाच नाही, फुल ट्रेन फुल आहे.
ट्रेनमध्ये एवढी गर्दी असं असं वाटलं पण नव्हतं, पण इतकी डेंजर गर्दी होती. आम्ही कोणाचं तरी सीट थोडी रिक्वेस्ट करून त्यांना म्हणलं जागा द्या थोडीशी, तर असंच जागा करून बसलो थोडी थोडी. थोडा वेट केल्यानंतर आम्हाला पण सीट भेटली एका ठिकाणी आणि मस्तपैकी पाऊस पडत होता आणि रस्त्यात असे भारी भारी व्ह्यूज येत होते ते काय सांगू तुम्हाला.
पाऊस पडतोय.
मस्त डोंगर दऱ्या पाहत पाहत आमचा प्रवास कटत होता पुढं.
वाव, कसला व्ह्यू आहे यार.
तर मनमाडमध्ये ट्रेन थांबली होती.
तर आता आम्ही इथं नाश्ता करत आहोत.
मग आम्ही विचार केला नाश्ता करूया, भूक पण लागली होती.
इथे गोदावरी आणि सगळं बेचव नाश्ता आहे हा रेल्वेमधला.
इडली घेतली, समोसा घेतला आणि वडापाव घेतला आणि एकही म्हणजे कुठलाच पदार्थ चांगला नव्हता, सगळं बेचव होतं. आता अन्नाला नाव नाही ठेवू, पण ते होतं बेचव, खरंच सांगते.
आणि हा आहे गोदावरीवरचा पूल, म्हणजेच माझ्या मामाचं गाव पुणतांबा.
आणि जाताना रस्त्यात ही गोदावरी नदी लागली आणि ही माझ्या मम्मीची शाळा आहे जी दिसते तुम्हाला.
शाळेत माझी मम्मी या रस्त्यानेच लागलं माझ्या मामाचं गाव.
इन शॉर्ट हे माझ्या मामाचं गाव आहे पुणतांबा. आणि फायनली 4 घंट्याचा प्रवास करून आम्ही शिर्डीला पोचलो. मग काय, ट्रेन थांबली, सगळे लोक उतरून गेले, ट्रेन पूर्ण खाली झाली.
तो अभी हम चेंज करके रेडी हो चुके हैं गाइस.
मग आम्ही काय एसीच्या कोचमध्ये घुसलो आणि तिथं रेडी झालो.
ये हमारी सीट है.
मग निघालो आम्ही साईबाबांच्या दर्शनासाठी. तर हे आहे शिर्डीचं रेल्वे स्टेशन.
Sainagar Shirdi railway स्टेशनपासून आपल्याला 20 रुपयात रिक्षा भेटते शेअरिंगमध्ये मंदिरपर्यंत. टिक्का लावून घेतलाय आता मस्त. नवीनच झालेलं गार्डन आहे साईबाबांचं स्टॅच्यूचं, पाणी घालताना. इथं फ्रीमध्ये बॅग ठेवण्यासाठी लॉकर असतात 7 नंबर गेटमधून. तर आता आम्ही जात आहोत मोबाईल लॉकरमध्ये ठेवायला, कारण शिर्डीला मोबाईल अलाउड नाही आहे आणि ते एक चांगलंच आहे. मस्तपैकी आपण देवाच्या मनापासून पाया पडतो. फोन असला का फोटोच काढत बसतो. सोयीसाठी फ्री आहे पण मोबाईलसाठी पैसे द्यायला लागतात. सॉरी, मराठीत ब्लॉग चालू आहे. आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत भोजनालयाकडे.
नेमकं या गार्डनमध्ये आलो आणि हे गार्डनच बंद झालं, स्वच्छता सुरू आहे तिथं. गार्डन खूप भारी बनवलं आहे, पण काय आता आमच्या नशिबातच नाही. बघू आता उघडलं तर. तर इथं चालू आहे आता दीदीची शॉपिंग. सगळे शॉप्स आहे इथं मंदिराच्या जवळ. हे बघा, हे मंदिर आपलं. तर अशा जागोजागी यांनी स्क्रीन लावलं आहे लोकांना बघण्यासाठी. तर चला आता आपण चावडीचं दर्शन घेऊया. माझ्या घरापासून शिर्डी फक्त 40 किलोमीटर आहे, पण आता मी संभाजीनगरला राहते, त्याच्यामुळे मला लांब पडते. तर आता आम्ही जाणार आहोत चावडीकडे आणि अजून यांची शॉपिंग चालूच आहे. आणि अशा ठिकाणी आल्यानंतर शॉपिंग करायचा मोह कोणालाही आवरत नाही. तर चावडीचं दर्शन घेऊन आता आम्ही जाणार आहोत भोजनालयाकडे. तर हे आहे भोजनालय.
मंदिरापासून इथे येण्यासाठी 10 रुपये घेतात. तसं लय लांब नाही आहे.
चला पास घ्या पट. फ्री पास आहेत आपल्याला, म्हणजे शिर्डीला फ्रीमध्ये जेवण आपल्याला भेटत आहे. फ्री पास इथून आपल्याला एकदा कुपन घ्यायचं असतं आणि मग जायचं असतं. लाईन भोजनालयासाठी. खूप मोठा हॉल आहे. आम्ही इथं बसलेलो आहोत.
हा हॉल ना खूप मोठा आहे. लाखो भाविक इथं प्रसाद घेत असतात आणि शिर्डीला आले तर नक्की इथं यायलाच लागतं, कारण साईबाबांचा प्रसाद पहिले घेतला पाहिजे, बाकी दुसरं नंतर.
तर जेवण आलंय आम्ही. तर आमचा प्रवास आता परतीचा प्रवास सुरू झाला.
तर आता आमचा आहे ना परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
तर आता आम्ही रिक्षामधून 21 रुपये देऊन रेल्वे स्टेशनला जाणार आहोत आणि रेल्वे स्टेशनपासून डायरेक्ट छत्रपती संभाजीनगर.
हो, तर रिटर्न जर्नी सुरू झाली आहे. आम्ही झोपून गेलोय मस्त पैकी.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
माझ्याकडून ही चूक झाली, पण तुम्ही ही चूक करू नका. तर ट्रिप एकदम चांगली झाली आमची, मस्त जेवण वगैरे केलं आणि 5 वाजता परत ट्रेन होती आमचीवाली. तर कसं आहे, माझं घर जवळच आहे शिर्डीपासून 30-35 किलोमीटरच्या अंतरावरती, पण आता हॉस्टेलला राहते म्हणल्यावर तिकडे जायचंच होतं. तर आम्ही ठरवलं की ट्रेनने जायचं, पण माझ्यासोबत जी कांचन दिदी होती ना, ती पण आमच्या गावाशेजारीच गाव आहे तिचं. तर ती म्हणली की मला गावाकडे जायचं आहे, त्याच्यामुळे ती बसने गेली आणि उरलो मी आणि प्रतीक्षा दिदी. तर प्रतीक्षा दिदी आणि आम्ही दोघीजणी गेलो रिक्षाने तिकडे रेल्वे स्टेशनला. आणि पुढे काय, आणि त्या ट्रेनमध्ये ना सगळे तिकीट बुक होते, म्हणजे स्लीपर कोणताही कोणताही असू, तिथं प्रत्येक सीट असं बुक होतं. असं कोणतंच सीट नव्हतं की जे खाली होतं. आणि जनरलच्या डब्यात तुम्हाला माहितीच असतं किती गर्दी होती. कशी बशी मी स्लीपरमध्ये जागा केली, लोकांना थोडी रिक्वेस्ट करून प्रतीक्षा दिदी तिथं बसवलं. आणि ट्रेन इतकी मोठी होती भयानक. तर मग मी गेले तिकीट काढायला. तर तिकीट काढायला गेले, तिकीट वगैरे काढलं आणि ट्रेन निघायचा टायमिंग झाला, ट्रेन निघायचा टायमिंग झाला. प्रतीक्षा दिदीला तिकडे धाकधूक, मला इकडे धाकधूक. मग मी मी काय विचार केला की आपण ट्रेनमध्ये चढून घेऊ आणि ट्रेनमधून आपल्या त्या बोगीमध्ये जाऊ बरोबर चालत चालत. ट्रेन चालू झाल्यावर बी काही अडचण नाही, खाली नको थांबायला. मग मी ट्रेनमध्ये चालले आणि ट्रेनमधून चालत चालत होते. ती ट्रेन इतकी मोठी होती आणि एक तर मी प्रतीक्षा दिदीला लास्ट सेकंड जो डब्बा होता त्याच्यात बसून दिलेलं होतं आणि लास्ट सेकंड म्हणजे शेवटचंच होतं आणि इतकं डेंजर म्हणजे मी चालत चालत होते आणि प्रतीक्षा दिदीला फोन करायचा कसा, कारण की ना मी दोन फोन आणलेले होते. एक मी जो यूज करायचा तो फोन आणला होता आणि एक ना माझ्या पप्पांचा मोबाईल होता. तर त्याची कॅमेरा क्वालिटी चांगली असल्यामुळे तो तो दोन फोन माझ्याकडे ठेवले होते. तर माझा जो रिअल फोन आहे म्हणजे त्याच्यावर मी कॉन्टॅक्ट वगैरे करायचे, फोन वगैरे करायचे, तो फोन मी माझ्या बॅगेत ठेवला आणि ती बॅग प्रतीक्षा दिदीकडे होती आणि माझा जो हवाला फोन होता माझ्याकडे तेव्हा, तर ह्या फोनवरून मी शूट करत होतो. हा फोन माझ्याकडे होता. तर याच्यात कोणाचेच काही नंबर नव्हते, कारण हा सगळा रिसेट झालेला होता, काहीच नंबर नव्हते. तरी एक माझ्या फक्त मेसवाल्याचा नंबर होता त्याच्यामध्ये. तर नंतर फक्त तेवढा एकच नंबर आणि पप्पाचा नंबर तेवढा पाठ असलेला. आणि मग काय झालं, प्रतीक्षा दिदीनं खूप फोन करायचा प्रयत्न करत होती माझ्या फोनवर, पण तो फोन तिथंच वाजायचा आणि तो नेमका सायलेंट. तिला असं वाटायचं फोन का उचलत नाही नेमकी. आणि माझ्याकडे प्रतीक्षा दिदीचा नंबर नाही आणि मी कांचन दिदीचा नंबर होता माझ्याकडे अजून एक. तर कांचन दिदीला फोन लावायचे खूप प्रयत्न केले, पण कांचन दिदी फोन उचली ना. काय माहिती काय झालं होतं, काहीतरी प्रॉब्लेम आला तेव्हा तिच्या मोबाईलला पण. आणि इतकी डेंजर, मी तर इतकी घाबरले होते. मला असं वाटायचं की प्रतीक्षा दिदी उतरू नये तिथून त्या ट्रेनमधून. आणि मग काय केलं मी, शेवटी विचार केला होता की मेसवाल्याला कॉल करू आणि मेसवाल्याला म्हणन की तू नंबर दे दिदीचा आणि मग मी तिला कॉल करेन असा विचार केला होता. आणि ट्रेन निघाली, ट्रेन निघाली. मग प्रतीक्षा दिदी उतरणारच होती, पण काही लोकांनी उतरून नाही दिलं वाटतं की तिच्याच मनाने ती थांबली होती ट्रेनमध्ये. पण ती एक तर नवीन होती शिर्डीसाठी, म्हणजे शिर्डीला ती पहिल्यांदाच आली होती आणि ती सोलापूरकडची, तर त्याच्यामुळे तिला इकडचं काही माहिती बी नव्हतं. आणि ती माझ्या भरोश्यावर म्हणजे आम्ही तिघीजणी आलो होतो. तर मग मला बी असं टेन्शन आलं, आता काय होईल काही नाही. पण मी साईबाबाला प्रार्थना केली की साईबाबा प्लीज तिला उतरून नका देऊ गाडीमधून. आणि ती गाडीमध्येच होती आणि आम्ही भेटलो फायनली, म्हणजे भेटलो. मी बघत बघत चालतच होते, पण ती उभीच होती आणि तिने मला बघितलं आणि यार पोरगी इतकी रडायला लागली. मला पण इतकं वाईट वाटलं यार की काय काय चुकी केली, पानचट चुकी केली. तर बघा एक छोटीशी चुकी झाली माझ्याकडून आणि किती मोठं हे झालं. जर ती उतरली असती तर खूप अवघड झालं असतं. मी त्या ट्रेनमध्ये ती तिकडं खूप हे झालं असतं. कसं बसं आम्ही हे केलं आणि मग आम्ही पोचलो मनमाडला. कसं बस तरी पोचलो, म्हणजे याच्या त्याच्या सीटवर बसू बसू पोचलो. मनमाडला पोचल्यानंतर परत ते सीटं भरले त्या गाडीमध्ये आणि ते लोकं उठून, आता त्यांच्या सीट म्हणले ते ऑफकोर्स उठूनच देणार. तर मग आम्ही असंच उभं राहून कसं तरी बसून असं तसं प्रवास केला. त्याच्यात TC आला आणि TC आला भाई, असा टेन्शन, इतकं धगधग होती. TC काय करीन आता, आम्हाला असं वाटलं म्हणजे आमच्याकडे तिकीट होतं पण ते जनरलचं होतं आणि आम्ही स्लीपरच्या त्याच्यात बसलेलो होतो. तो आला, आता म्हणलं प्रतीक्षा दीदी काय करायचं, ती म्हणे आम्ही बसलो तिथंच. ती म्हणायची काय नाही करणार, पण मला असं वाटायचं, भीती वाटायची काय करतो काय नाही. मग मग तिथं बघितलं आम्ही, तो म्हटला काय मॅडम किधर जा रे वैसा वैसा बोला. तर मग मी म्हणलं असं असं आहे. तर तो म्हणे पुढं स्टेशन आहे नगरसूल, तर तुम्ही त्या स्टेशनला उतरा आणि जनरलच्या डब्यात जाऊन बसा. म्हणलं हा हा बोललो आणि काय उतरलोच नाही आम्ही. कसं बसं आलो जागा बिगा करत संभाजीनगरला पोहोचलो. आणि संभाजीनगरला 9 वाजले आम्हाला. आमचं हॉस्टेल 9लाच बंद होतं, बंद पडत नाही, बंद होतं, गेट बंद होतं. पण आम्ही सांगितलं त्यांना की आम्हाला यायला टाईम होईल. तर आम्हाला रिक्षावाला भेटला असा आतरंगी, इतका तो डेंजर तो रिक्षावाला.
एकदा आम्ही त्याच्या रिक्षात बसलो, तो उतरून बी देना, नाही नाही म्हणे, आता थांबा म्हणे. तर त्याच्या रिक्षात बसलो, तिची रिक्षा चालू आहे ना, कशी तरी लोकांना लुटून लुटून ती रिक्षा चालू केली. ती रिक्षा चालू केली, क्रांती चौकामध्ये आलो, त्यांनी रिक्षाच ठोकली आणि तो रिक्षा इतकी डेंजर चालत होता. प्रतीक्षा तिथे म्हणलं, हे आपले काही शेवटचे क्षण आहे म्हणलं, जगून घे, कारण तो एकदम बारीक असा वाटत होता की रिक्षा उडवतोच आहे काय. कसं बसं आम्ही पोचलो. तर अशी चुकी तुम्ही पण कधी करू नका आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आधी एकदा प्लॅन करा आणि मग मग जा. सडन जरी तुम्ही सडनली लगेच प्लॅन जरी बनवला ना, तर व्यवस्थित प्लॅन करा आणि कोण कसं कुठं जाणार आहे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे व्यवस्थित ठेवा. बाकी काय नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.